नमो बुद्धाय, जय भीम. आज गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी नातेपुते येथील डॉक्टर balasahebambedkar सभागृह येथे आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा व वर्षावास आरंभ सोहळा आयोजित करण्यात आला होता. malshiras तालुका शाखा व बौद्ध उपासक नातेपुते यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमाची सुरुवात धम्मरॅलीने करण्यात आली. धम्मरॅली डॉक्टर balasahebambedkar सभागृह ते लुंबिनी बुद्ध विहार नातेपुते तसेच डॉक्टर balasahebambedkar पुतळा नातेपुते बसस्टँडपर्यंत संपन्न करण्यात आली.
आज नातेपुते येथे भारतीय बौद्ध महासभा malshiras तालुक्याच्या वतीने आयोजित.
आषाढ पौर्णिमा व वर्षवास प्रारंभ आयुष्मान बौद्धाचार्य समीर सोरटे यांच्या विधीने व ध्यान साधना अशा प्रकारे सुरुवात करण्यात आली. तथागत बुद्धांचे आषाढ पौर्णिमेला त्यांच्या जीवनामध्ये जे महत्त्व आहे ते विचारवंतांनी यावेळी विशद केले. ते महत्त्व म्हणजे जसे की गौतम बुद्धांच्या माता महामाया यांना गर्भधारणा, त्यानंतर बुद्धांचे पुत्र राहुल यांचा जन्म, तसेच सिद्धार्थ गौतम बुद्धांचा गृहत्याग याच पौर्णिमेला झालेला आहे. तसेच आषाढी पौर्णिमेलाच भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघाची स्थापना झाली. तसेच आषाढी पौर्णिमेलाच तथागत गौतम बुद्धांनी आदेश दिला की आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीमध्ये वर्षावास आयोजित करण्यात यावा. हे महत्त्व सर्व विचारवंतांनी आपल्या विचारातून व्यक्त केलं. या प्रसंगी चळवळीचे नेते NK Salve, Yuvraj Waghmare, Rahul Waghmare, Satish Sorte, Suchit Salve, Shivaji Sawant तसेच नातेपुते येथील सर्व महिला वर्ग आणि लहान मुलं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पत्रकार म्हणून आनंदकुमार लोंढे हेही उपस्थित होते. तालुक्याचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आदरणीय भारतनाना सरवदे दादा तसेच धम्मप्रिय नवनाथ कांबळे आणि संयोजक म्हणून शिवाजी सावंत व त्यांच्या सुविद्य पत्नी आणि सर्व समस्त बौद्ध उपासक नातेपुते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर पांडुरंग नलवडे तसेच साधनाताई गायकवाड, नवनाथ कांबळे, बाळासाहेब गायकवाड आणि प्राध्यापक सुनील साळवे यांनी आपले विचार व्यक्त केले आणि कार्यक्रम भोजनदान करून संपन्न करण्यात आला.
कार्यक्रमाचे आभार समता सैनिक दल डिव्हिजन ऑफिसर व बौद्धाचार्य आयुष्मान सुनील सोरटे यांनी मानले. तर या वर्षावासाच्या कार्यक्रमामध्ये 19 विषयावर संपूर्ण तालुकाभर कार्यक्रम होणार असल्याची माहिती आयुष्मान नागेश लोंढे बौद्धाचार्य यांनी दिली.
आज आम्ही या प्रकारची रॅली, धम्म रॅली काढतोय. ही बाबासाहेबांनी दिलेली फार मोठी देणगी आहे. ते त्याचा परिणाम, इफेक्ट असा झाला की सर्व देशामध्ये एक वर्ग निर्माण झाला, कर्मचारी वर्ग निर्माण झाला, विद्यार्थी वर्ग निर्माण झाला आणि प्रचंड प्रमाणात प्रगती झाली समाजाची. परंतु धम्माविषयी अनास्था जी आहे ती कायम आहे. एवढे लोक चकाचक राहतात, त्यांच्या गाड्या, त्यांचं राहणीमान, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जर पाहिलं तर चांगल्या माणसाला, उच्च भ्रूला ज्यांना आपण समजत होतो त्या लोकांना सुद्धा आपली लाज वाटते. परंतु धार्मिक बाबतीमध्ये मात्र धम्माविषयी आपण जागरूक नाही, आम्ही हजर राहत नाही किंवा आम्ही त्याला प्रतिसादच देत नाही. ही लोक काम करतायत बघा ना, एवढं मोठं उपकार आहे समाजावर ह्यांचं. अकलूजवरनं आले, भारतीय बौद्ध महासभेचे लोक सगळ्या खेड्यापाड्यातून आले, तर आपली बघा, परवा एक पाठीमागं आपली अशीच रॅली काढली होती आणि रॅली पूर्ण आल्यानंतर भंतीजी तिथं म्हणली की सर, मी तिथं बरीच मुलं पाहिली, तरुण बाजूला उभा होती, ती कुठल्या समाजाची होती? तर म्हटलं आपल्या समाजाची होती. मग म्हणले की कार्यक्रम झाल्यानंतर ते सामील झाले नाहीत. तर म्हणलं तेच आहे ना, दुसरं काय आहे? समाजाची जी फूट आहे, समाज काय शिल्लक आहे समाजामध्ये, तर ही फूटच आहे, तीच दिसली पाहिजे ना कुठं ना कुठं तरी. गावाला दिसली पाहिजे, समाजाला गल्ली बोळात कुठं ना कुठं दिसली पाहिजे ना. मानानं तो ग्रॅज्युएट झालेला मुलगा, 20-25 मुलं मग बघायला तुम्ही कशासाठी येता? आलं तर तुम्ही सामील व्हा. आज बाहेरनं भंतीच्यांना ती ही गोष्ट खटकली एवढी तरुण मुलं सगळी दुतर्फा उभा होती आणि सामील कोणच झालं नाही. इतकी भयानक विदारक परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत तुम्ही काम करता, खरंच तुमचं फार मोठं उपकार आहे समाजावरती. आणि हे काम जे आहे ते कठीण आहे, क्लिष्ट आहे. बौद्ध धर्म हा मुळात जितका तुम्ही सोपा समजताय तितका नाही ना. पंचशिलाचंच पालन करता करता माणूस हैराण होईल तुम्हाला दररोज जर, आणि केलं तर तुम्ही सगळ्या आयुष्यात यशस्वीच झाला.
ते उपोसथ असतं आणि फक्त वर्षावासाच्या काळात नसून ते आपल्याला दर महिन्यामध्ये 4 उपोसथही असतात. म्हणजे जसं हिंदू धर्मात मंगळवार, सोमवार म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार ते करत असतात, तसे आपल्यामध्ये महिन्याचे 4 उपोसथ असतात आणि 2 अष्टमी असतात आणि अमावस्या आणि पौर्णिमा, असे आपले महिन्याचे 4 उपोसथ असतात. आणि आता आपला हा वर्षावासाचा काळ आहे आणि ह्या वर्षावासामध्ये आपण पूर्ण 3 महिन्याचं उपोसथही करू शकतो. आणि ते कसं करायचं हे थोडक्यात मी सांगणार आहे. तर त्या उपोसथाची सुरुवात अशी होते की सकाळी आपण लवकर उठून आपलं स्नान वगैरे आवरून पांढरे शुभ्र वस्त्र धारण करून आपण 8 शील आपल्याला दिले जातात. आपण रोजच्या जीवनात 5 शिलाचं पालन करतो, तर उपोसथ ज्या दिवशी असतं त्या दिवशी आपल्याला 8 शील दिले जातात. आणि ते भंतेजी असतील तर खूपच छान, त्यांच्याकडून आपण ते घ्यावं, नसतील तर आपले जे आता पूजापाठ पुस्तक आहे, छोटंसं आहे 10 रुपयाचं, तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्व आहे. आपण स्वतःही ते 8 शील जर घेतले, ग्रहण केले तरीही हरकत नाही, त्याच्यामध्ये ते दिलेलं आहे, ते घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर आपण दिवसभरामध्ये त्या 8 शिलाचं पालन करायचं आणि ते 8 शील पालन करता करता आपल्याला उपोसथ कसं करायचं, तर सकाळी आपण 9च्या दरम्यान, म्हणजे 9च्या अगोदर आपण छोटासा आहार घेऊ शकतो, म्हणजे नाश्ता वगैरे असं थोडंसं घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण 12चं टायमिंग आहे 12पर्यंत, पण मध्यान्ह भोजन त्याला म्हणतात आपल्या बौद्ध धर्मामध्ये मध्यान्ह भोजन. आणि 12 आपल्याकडे थोडासा वेळ होतो त्यामुळे 1पर्यंत ठीक आहे, 1 वाजेपर्यंत आपण मध्यान्ह भोजन घ्यायचं आहे, त्यावेळी तुम्ही भोजन करायचं आहे. त्यानंतर दिवसभरानंतर आपण आधीमध्ये काही घ्यायचं नाही. म्हणजे जसं आपण उपवास आणि उपवास याच्यामध्ये फरक आहे. उपवासाला आपण ताटभर दिवसभराची खिचडी, चहा, फळे, अमकं तमकं काही खात राहतो, तर असं काही करायचं नाही. संध्याकाळी जर आपल्याला औषध गोळ्या असतील आणि थोडंसं नॉर्मली आपण एखादं फळ किंवा ज्यूस एवढंच घेऊ शकतो, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही घ्यायचं नाही. आणि हा असा दिवसभराचा कालावधी आपण त्या उपवासामध्ये घालवायचा आहे. मध्यान्हच भोजन करायचं, त्यानंतर दिवसभर काहीही घ्यायचं नाही. संध्याकाळी फक्त आपण ज्यूस किंवा एखादं फळ घेऊ शकतो आणि त्यानंतर दिवसभर आपण पाणी वगैरे असं घेऊ शकतो. तर असा हा आपला महिन्याचे 4 उपवास असतात. आपण आठवड्यातून 3-3 उपवास करतो. मग एक उपवास करून बघा आणि ते केल्यानंतर आपल्या शरीराला काय फायदे होतात आणि त्या फायद्यातून आपण किती प्रसन्न राहतो हे सर्वांच्या लक्षात येईल. उपवास एक करून.
भिक्खुनी संघाची स्थापना झालेली आहे. याच पौर्णिमेला भिक्खू संघ स्थापन झालेला आहे. आणि तिसरं कारण म्हणजे तथागत बुद्धांनी आदेश दिला की या पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावासाचं नियोजन करून भंतेजींना आपल्या विहारामध्ये आपण घेऊन जायचं आहे. 3 महिने त्यांची सेवा शुश्रूषा करायची आहे. त्यांनी जे काय धम्माचं ज्ञान ग्रहण केलेलं आहे ते त्यांच्याकडून आपण घ्यायचं आहे. ही पंढरीची वारी काय आहे हो? पांढऱ्या कपड्यामध्ये लोक पंढरपूरला जातात. आपल्याला बी माहीत आहे, बाबासाहेब म्हणाले पंढरीचं पांडुरंगाचं मंदिर हे बुद्धाचं विहार आहे. म्हणजे त्या ठिकाणी असंख्य भिक्खू राहत होते. तेव्हा आपल्यासारखे उपासक या माध्यमातून त्या ठिकाणी जात होते आणि त्या ठिकाणावरून आपापल्या गावामधील असणाऱ्या विहारामध्ये तिथल्या बौद्ध भिक्खूंना भंतेजींना घेऊन त्यांचे 3 महिने शुश्रूषा सेवा करत होते. त्यांच्याकडून धम्माचं ज्ञान ग्रहण करत होते आणि भिक्खूही आपल्या विहारामध्ये वास्तव्य करून धम्माचं ज्ञान मिळवत होते. ही
ते बँकेमध्ये स्टेट बँकेत ते अधिकारी होते, शाखा अधिकारी, आणि त्यांनी अकलूजला यशवंतनगर या ठिकाणी आपल्याला स्वतःला राहण्यासाठी एक बंगला बांधला आणि कालांतरानं ते तिकडे कुपवाड सांगलीला स्थायिक झाले आणि मग त्यांना इथला बंगला विकता आला असता, 5-25 लाख रुपये आपलं मिळालं असतं. पण त्यांनी विचार केला की अतिशय आपण प्रेमानं ही वस्तू बांधलेली आहे, तर ही वस्तू आपण आपली मुलंही आता चांगली सेटल झालेली आहेत, ही वस्तू काय करायची तर धम्मकार्यासाठी आपण द्यायची. आणि म्हणून त्यांनी मागच्या तीन वर्षापूर्वी जवळजवळ 25 लाखाची इमारत भारतीय बौद्ध महासभेला दान रूपात दिलेली आहे. आता तिथं भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष bhimraoambedkar साहेब यांच्या सल्ल्यानुसार समाजातली मुलं शिकली पाहिजेत हा त्यांचा उद्देश आहे आणि त्यांच्यासाठी तिथं अभ्यासिका तयार करा हे साहेबांची सूचना आहे आणि त्यानुसार तिथं टप्प्याटप्प्यानं थोडं थोडं काम चालू आहे.
पौर्णिमा म्हणजे काय? तर पौर्णिमा म्हणजे पूर्णत्व. पूर्णत्व जिथं आपण ज्यावेळेला हे करतो त्याला की प्रत्येक पौर्णिमा म्हणजे पूर्णत्व काय की आपलं समर्पण बुद्धाच्या प्रती पूर्णत्व आपण देतोय का? जसं पाहिलं समजा की हार देताना देखील पूर्ण श्रद्धेने ज्यावेळेला आपण देतो त्यावेळेला ते आपण हाराचं समर्पण असतं. आणि समर्पण जोपर्यंत आपण देत नाही तोपर्यंत आपण बुद्ध धर्माची एक पाऊल देखील चालू शकत नाही. आणि तथागताने तर एवढा म्हणजे हा मार्ग सांगितलाय, मार्ग इतकं सांगितलं की त्या मार्गाने चालत राहा, तुम्ही कुठे जाल? निर्वाणापर्यंत जाल तुम्ही. म्हणजे कुठे जाईल? म्हणजे आपल्यापासून सुरुवात करून तुम्हाला समजा निर्वाणापर्यंत जायचं म्हणजे निर्वाण कुठे इकडे तिकडे केलेलं नाही. तर हा तथागताने सांगितलेला म्हणजे आहे की माझा प्रवास माझ्यापर्यंत आला पाहिजे, हे माझं निर्वाण. इतका सोपा धर्म आहे. त्यामुळं हे धर्म सांगत असताना किंवा हे धर्म करत असताना ते आपण समजून घ्यायचं, कारण का ते पौर्णिमा ही एक म्हणजे प्रतीक आहे. भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये, भगवान बुद्धाच्या ज्या धम्मग्रंथामध्ये, भगवान बुद्धाच्या शिकवणीमध्ये फक्त जे म्हणजे प्रतीकं दिले ती प्रतीक याच्यासाठी दिली की तुम्हाला समजून घेतलं पाहिजे की पौर्णिमा आता मी सांगितलं म्हणजे पूर्णत्व, पूर्णत्व म्हणजे मानवी जीवनाला पूर्णत्व आहे ना, म्हणजे म्हणजे पौर्णिमा आहे. आणि म्हणून ह्या पौर्णिमा आपण साजरी करतो. आणि कुठल्या भगवान बुद्धाच्या आयुष्यातील ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनाचं स्मरण ठेवून आपण आपल्याला पूर्णत्वाकडे नेतो. समजा साध्या मेणबत्ती पाहिली समजा तर आपण हे एक प्रतीक ठेवतो आपण म्हणजे पूजेमध्ये की पूजे एवढं की ते समर्पणाचं म्हणजे प्रतीक आहे. याच्यामध्ये अगरबत्ती ठेवतो, अगरबत्ती देखील ते म्हणजे प्रतीक आहे की ते आपल्याला म्हणजे सर्व समाजामध्ये मी राहिलो पाहिजे, चांगल्या प्रकारे राहिलं पाहिजे, माझ्यामुळं वातावरण चांगलं झालं पाहिजे. आणि हा म्हणजे म्हणजे प्रतीकाचा याच्यामध्ये फुल पाहिलं पाहिजे, फुल देखील तेच आपल्याला सांगतं याच्यामध्ये की फुल म्हणजे पाहिलं की अनित्यता सांगू दे तुम्हाला, सौंदर्य तर देतं पण जीवनातील अनित्यता सांगू देतं की ते देखील संपणार आहे. म्हणून भगवान बुद्धाचं पाहिलं समजा की सर्वात मोठं प्रतीक बुद्ध धर्मातून जो म्हणजे आपण सारनाथला कोणी गेलेलं असेल, धम्मयात्रेला गेले असेल की सारनाथमध्ये म्हणजे संपलेलं आहे सध्या.
की जे समजा सम्राट अशोकांनी ज्या वेळेला म्हणजे चार स्तंभामध्ये चार अशोक स्तंभ आणि त्याच्यावर 32 आरीचा ज्यावेळेला चक्र केले की धम्मचक्र परिवर्तन, की आजचा समजा पाहिलं की आजच्या या आषाढ सोहळ्याचं म्हणजे मेन विषय की सरांनी सांगितलं याच्यामध्ये की धम्मचक्र परिवर्तन देखील हा दिवस आषाढी पौर्णिमेचा आहे. कारण का तो म्हणजे सारनाथला जो म्हणजे धम्मचक्र परिवर्तन जे प्रतीक आहे ते प्रतीक अभ्यासण्यासारखं आहे. तो स्तंभ उभा आहे तो समजा की स्तंभ तो स्थिरतत्व आहे, म्हणजे दृढत्व आहे. सिद्धार्थ गौतम बुद्धाचं आपण जे पाहिलं की वज्रासन म्हणजे काय समजा की तुमचा वज्र निर्धार आहे. तो स्तंभ समजा पाहिला, स्तंभानंतर समजा कमळ की कमळ देखील एक म्हणजे प्रतीक आहे, जागतिक प्रतीक आहे कमळ. आज पाहिलं की म्हणजे सांगितलं की म्हणजे महामायेच्या गर्भामध्ये म्हणजे सिद्धार्थाचा म्हणजे जो प्रवेश आहे समजा तो देखील म्हणजे हत्तीच्या मार्गातून म्हणजे पांढरं कमळ घेऊन आलेला आहे समजा, हे प्रतीक आहे. महामायेचं जे स्वप्न आहे ते स्वप्न प्रत्येक तुम्हाला कळतं, प्रत्येकालाच पडतं, पण ते स्वप्नामध्ये आपण घ्यायचं काय तर स्वप्नामध्ये महामायेचं जे समजा पाहिलं त्यांचं याच्यामध्ये की शीलत्व आणि जो समजा त्यांच्या गर्भामध्ये आलेलं की समजा की म्हणजे कमळासारखं म्हणजे त्यांच्यामध्ये आले कमळ म्हणजे निर्मळ, जरी समजा कुठं घाणीमध्ये आलं समजा तर कमळ एकदम म्हणजे ते स्वच्छ असते, याच्यामध्ये हे प्रतीक आहे. तुम्ही कुठे राहता पाहिलं समजा तर काही काम करता असं समजा कबीराला पाहिलं समजा जर कबीर चौऱ्याला गेलो आपण समजा तर कबीराच्या चौऱ्याच्या ह्याच्यामध्ये समजा तिथं सर्व खटकाची दुकानं होती आणि खटकाच्या दुकानं समजा असल्यानंतर त्यांना कबीरानं समजा पाहिलं की कबीर तुम्ही कसं काय राहता याच्यामध्ये काय, तर कबीरानं काय सांगितलं की समजा काय काय कबीरा तेरी झोपडी गलकट्टे के पास, तर कबीराने त्यांना उत्तर दिले की जो करेगा सो भरेगा, तू को होता उदास. मग तुम्ही का उदास व्हायचं? तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये राहायला पाहिजे, राहायला असला तर त्या आपली परिस्थिती आपण बदलू शकत नाही. आपण कुठे जन्म घेतो आपण बदलू शकत नाही, परंतु आपल्या प्रगती म्हणजे माणूस म्हणून जिथे समजा आपल्याला म्हणजे पूर्णत्व आणायचं आहे समजा तर ते तुमच्या हातामध्ये आहे, ते तुम्ही करायचं असेल. हे जगामध्ये जर कोणी सांगितलं असेल तर ते धर्म आहे म्हणजे भगवान बुद्धाचा धर्म आहे, याच्यामध्ये कुणीही सांगितलेलं नाही पाहिजे याच्यामध्ये. आणि हा धर्म जर पाहिलं समजा की जळी स्थळी काष्टी पाषाणी आकाशामध्ये पाताळामध्ये या लोकांनी संपवून टाकलं. साळवे सरांनी आता खूप उदाहरण चांगलं सांगितलं, म्हणजे आपल्या गावातच म्हणजे असं उदाहरण नाही, ह्या सगळं टोटली म्हणजे ह्या म्हणजे जम्बूद्वीपाचं म्हणजे भारतवर्षाचं म्हणजे हे दुर्दैव याच्यामध्ये, कारण का एवढा चांगला धर्म त्यांनी संपून टाकलं. त्याचं कारण काय, हिंदू धर्म म्हणजे पाहिलं तर दुसरं कारण काय याच्यामध्ये काय, फक्त माझा स्वार्थ, मी राहिलं पाहिजे, माझ्याला राहिलं पाहिजे, मला राहिलं पाहिजे, मी अशेपर्यंत राहिलं पाहिजे आणि मी संपल्यानंतर माझ्या सात पिढ्यांना राहिलं पाहिजे, हा विचार. आणि भगवान बुद्धाचा विचार पाहिला समजा की करुणेचा विचार आहे, मैत्रीचा विचार आहे, म्हणजे मी राहिलो पाहिजे नाही, मी जसं सुखी राहिलो पाहिजे तेवढा समाज सुखी राहिला पाहिजे.
आणि ज्यामुळं समजा याच्या पाहिलं याच्यामध्ये की फार आणि समाजमध्ये देखील काय असतं समजा याच्यामध्ये की वामन खर्डेदादाचं आपण गीत नेहमी ऐकतो की जेथे समाज सारा एकरूप आहे तेथे खराच माझ्या भीमाचा स्तूप आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पाहिली समजा असेल तर समाजातील जी माणसं एकत्र येतात आणि ज्या ठिकाणी एकत्र येतात बाबासाहेबांचं नाव घेतात, बाबासाहेबांचे विचार आचरण करतात, भगवान बुद्धाचं नाव घेतात, भगवान बुद्धाच्या शिलाचं आचरण करतात, तो समाज.